हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सध्या सर्वच ठिकाणी उन्हाळा हा खूप जास्त जाणवू लागलेला आहे आणि उन्हाळ्यात स्वयंपाकघरात काम करायचं म्हटलं तर अगदी खूप जास्त कंटाळवाणं होऊन जातं, कारण खूप जास्त गरम होतं. गॅस चालू झाला किंवा चपाती भाकरी करायला तवा गरम झाला की जास्त गरम व्हायला सुरुवात होते. मग किचनमध्ये जास्तीत जास्त वेळ न लागता कमी वेळेत स्वयंपाक होण्यासाठी काय करावं, किंवा मग प्रत्येक वेळी आपल्याला जर प्रत्येक लागणारी गोष्ट आणण्यासाठी आपण जर बाहेर जायचं म्हटलं तरीसुद्धा उन्हातमध्ये न जाता एकाच वेळी जर सर्व आणून ठेवलं तर मग आपलं कामसुद्धा सोपं होतं. किंवा मग अजून काही प्रिपरेशन असतील तर ज्यामुळे आपला रोजचा स्वयंपाक बनवताना लागणारा जो एक्स्ट्राचा वेळ आहे तर तो वाचू शकतो, अशा काही टिप्स आहेत त्या सर्व या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. किंवा काही प्रिपरेशन जर करून ठेवलं तर रोजचा स्वयंपाकाचा आपला वेळ वाचतो. तर यासाठी हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर सुरुवात करूया. मुलींना ज्या दिवशी सुट्टी लागली त्या दिवशीच आम्ही गावी गेलो होतो आणि आता स्कूल चालू झालं आणि एकच दिवस आधी आम्ही गावावरून परत आलो आणि माझ्या फ्रीजमध्ये एकसुद्धा भाजी नव्हती. जाताना सर्व फ्रीज रिकामा करून त्याच्यातील जे कंटेनर वगैरे होते तर ते सर्व मी व्यवस्थित साफ करून ठेवले होते आणि त्यानंतर पिठाचे डबे वगैरे हे सर्व खाली करून ठेवलं होतं. कारण सुट्टी संपून आल्यानंतर आपण आधीच थकलेलो असतो आणि शिवाय आपल्याला इतर कामंसुद्धा असतात. जसं की आता माझ्या मुलीचं उद्यापासूनच स्कूल चालू होणार होतं आणि मला तिचे बुक्स वगैरे घ्यायचे होते, रिझल्ट्स वगैरे घ्यायचा होता आणि यात जर आपली घरची कामं जर आपण पेंडिंग ठेवली तर मग आपली जास्त घाई होते. तर यासाठी फ्रीजमधील कंटेनर काढून मी व्यवस्थित साफ करून फ्रीज पण साफ करून ठेवला होता. त्याचनंतर पीठ संपल्यानंतर किंवा इतर राशन संपल्यानंतर बरण्या वगैरे व्यवस्थित धुवून आणि पिठाचे डबे वगैरे घासून ठेवले होते. आल्याच्या दिवशी मी दुपारी खिचडी बनवली आणि त्याचबरोबर दही वगैरे बाहेरून आणून त्यानंतर कढी खिचडी असा बेत झाला. संध्याकाळी मी भाजी आणण्यासाठी बाहेर गेली होती. आता डाळी वगैरे माझ्याकडे होत्या आणि इतर कडधान्य होती, त्यामुळे मी जास्त पातळ रस्सा भाज्या बनवता येतील अशा भाज्या वगैरे आणल्या नव्हत्या, फक्त पालेभाज्या ह्या आणल्या होत्या. आणि मला अपेक्षित नव्हतं की मला आत्तासुद्धा आवळे भेटतील आणि खूप छान असे आवळे मला मार्केटमध्ये भेटले. म्हणजे बऱ्याच जणांकडे होते थोडे कमी जास्त प्रमाणात, एका मावशींकडे थोडे जास्त प्रमाणात आवळे होते तर ते सर्व आवळे मी त्यांच्याकडून घेतले. त्याचबरोबर या मेथीच्या काही जुड्या, पालक वगैरे किंवा मग हा साग मला भेटला होता. म्हणजे आत्तासुद्धा अशा भाज्या आपल्याला मार्केटमध्ये भेटतात. तर म्हणजे मला असं वाटलंच नव्हतं की एवढ्या हिरव्यागार अशा ह्या भाज्या मला भेटतील किंवा आवळे भेटतील, पण जे काही लागणार होतं तर ते मी सर्व घेऊन आली आणि कांदे मात्र अजून थोडेफार ओलेच भेटत आहेत, म्हणजे वाटलं नव्हतं की आत्तापर्यंत आता जे देशी असतात कांदे ते भेटतील, पण असे लाल टर्पलवाले जे कांदे आहेत तर तेच भेटले. सर्व भाज्या मी खाली करून ठेवल्या आणि ज्या बॅगा होत्या तर त्या जागच्या जागी ठेवून दिल्या. गावावरून आल्यानंतर कपडेसुद्धा अजून आवरून ठेवायचे होते, त्यामुळे कपाटातसुद्धा अगदी जास्त पसारा पडलेला आहे. आता मला भाजी वगैरे बनवायची होती आणि ज्या कांद्यांची टरपलं निघाली होती तर ती टरपलं निघालेली कांदे मी बाजूला काढून ठेवले. बाकीचे जे कांदे होते ते ओलसर होते, त्यामुळे सुकण्यासाठी पेपर वगैरे न टाकता असेच ठेवले, म्हणजे मग ते कांदे पटकन सुकतील. आणि त्यानंतर मला भाजीसाठी लागणारे जे कांदे होते ते मी वरती काढून ठेवले. त्यानंतर जे आवळे आणले होते ते जवळजवळ 3 किलो आवळे मला भेटले होते. तर ते आवळे मी याची आवळा कँडी बनवणार आहे आणि याच्यातील थोडेसे आवळे काढून त्याचा सरबत बनवण्यासाठी किंवा मग केसांना लावण्यासाठी ठेवून देणार आहे. तर ज्या भाज्या धुवायच्या होत्या त्या मी या परातीमध्ये काढून घेतल्या आणि ज्या भाज्या बिना धुता म्हणजे साफ करायच्या होत्या तर त्या मी आता साफ करून घेणार आहे. तर इथे मला पाहू शकता तुम्ही अगदी छान अशा भाज्या भेटल्या, म्हणजे साग भेटला याचं मला खूप आश्चर्य वाटलं. तर ह्या सर्व भाज्या मी आता व्यवस्थित साफ करून घेणार आहे. तर त्यापूर्वी ज्या भाज्या धुवायच्या आहेत तर त्या धुवून ठेवते, म्हणजे मग तोपर्यंत नितळतील. आता 2-3 दिवस पुरतील एवढ्याच भाज्या मी आणलेल्या आहेत आणि ज्या दाणेवाल्या भाज्या किंवा मग फळभाज्या वगैरे काहीच आणलं नाही, कारण मला आमट्या वगैरे बनवायच्या आहेत आणि मग त्यासोबत पालेभाजी होईल म्हणून मी पालेभाजी आणली. शिवाय सागाची भाजी मला भेटली म्हणून मी पालक आणि मेथी घेतली, कारण साग बनवताना त्यामध्ये पालक आणि मेथी टाकता येईल आणि शिवाय त्याची एक एक भाजीसुद्धा बनवता येईल. टोमॅटो तर आपल्याला लागतातच, शिवाय लिंबसुद्धा आता सरबत बनवता येईल आणि चहासाठी अद्रक वगैरे. सकाळी आल्यानंतर कोथिंबीर आणि मिरच्या पोहे बनवण्यासाठी हव्या होत्या, त्यामुळे त्या आणल्या होत्या. त्यामुळे आत्ता भाजीमध्ये मी कोथिंबीर आणि मिरच्या आणलेल्या नाहीत, फक्त 2-3 दिवस काम चालवता येईल एवढ्याच भाज्या मी आत्ता आणलेल्या आहेत. तर इथे अद्रक थोडं जास्त आणले, कारण मला अद्रक लसूणची पेस्टसुद्धा बनवायची आहे. नेहमी आम्ही जेव्हा गावावरून येतो तेव्हा टोमॅटोचा रेट वाढलेला असतो, मात्र यावेळी अजून तरी 20 रुपये किलोनी टोमॅटो आहेत. तुमच्या इथे टोमॅटोचा रेट काय आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मला वाटतंय की मेमध्ये वगैरे टोमॅटो महाग होतील, तर त्यासाठी मी आधीच थोडे जास्त टोमॅटो घेऊन त्याची प्युरी वगैरे बनवून आणि त्याच्या क्यूब वगैरे बनवून ठेवेल आणि त्याचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथे मला 2-3 दिवस पुरतील अशाच भाज्या मी आणल्या आणि कडधान्य वगैरे मी त्याच्यासोबत बनवणार आहे. तर इथे साग मला भेटला आणि साग वगैरे किंवा कढीपत्ता हे सर्व आता मी व्यवस्थित साफ करून घेणार आहे. सकाळी आल्यानंतर मी मटकीसुद्धा भिजायला ठेवली होती, म्हणजे मग मटकीची आमटी बनवता येईल किंवा सुकी मटकीची भाजी बनवता येईल.
आणि मग तुरीची आमटी वगैरे सुद्धा मला बनवायची आहे, कारण एका ताईंनी खूप दिवस झाले मला कमेंट केली होती की तुरीच्या आमटीची रेसिपी शेअर करा, पण मला तेव्हा लक्षातच नाही राहिलं. आणि आता मी एक दिवस कमेंट वाचत होते तर त्यामध्ये मला त्यांची कमेंट दिसली, तर त्यांच्यासाठी मी तुरीच्या डाळीची आमटी म्हणजे आमच्याकडे ज्या पद्धतीने बनवतात घाटी पद्धतीने, तर त्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर यासाठी मी फक्त इथे पालेभाज्या घेऊन आली होती. पालेभाज्या व्यवस्थित मी निवडून घेतल्या आणि त्यानंतर अशा पसरून ठेवल्या. म्हणजे आता मी या धुवून घेणार नाही, कारण मला 1-2 दिवसातच या संपवायच्या आहेत आणि जेव्हा मी बनवणार तेव्हा याला धुवून घेऊन नंतर मी कट करून वापरणार. आवळे आणि इतर भाज्या ज्या होत्या तर त्या मी व्यवस्थित धुवून घेतल्या. कढीपत्ता वगैरे किंवा टोमॅटो वगैरे हे सर्व धुवून छान असं नितळत ठेवलं. आणि त्यानंतर मी हे छान सुकल्यानंतर हे जे कंटेनर आहेत याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये या कंटेनरची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे आणि हे कंटेनर खूप छान आहेत. फ्रीजमध्ये अगदी कमी जागेमध्ये एकावरती एक माझ्या फ्रीजमध्ये 3 असे बसतात आणि कमी जागेमध्ये बसतात, त्यामुळे फ्रीजमध्ये जास्त पसारासुद्धा होत नाही. तर इथे मी ह्या भाज्या रॅप करून ठेवण्यासाठी हा न्यूजपेपरच वापरलेला आहे. बऱ्याच वेळा टिश्यू पेपरसुद्धा मी वापरते, पण आता काही दिवसापासून मी न्यूजपेपर अशी जी पालेभाजी वगैरे आहे तर त्यांना असं गुंडाळून ठेवण्यासाठी वापरते. आणि आपण याऐवजी कपडासुद्धा वापरू शकतो. आपले जे काही कॉटनचे वगैरे कपडे असतील, खराब झाले असतील, कलर वगैरे गेला असेल तर त्यांना आपण कट करून त्याचे तुकडे करून अशा भाज्या रॅप करून एखाद्या अशा डब्यामध्ये किंवा या अशा कंटेनरमध्ये तुमच्याकडे जे असतील तर त्यामध्ये ठेवण्यासाठी आपण वापरू शकतो. तर इथे ह्या ज्या भाज्या साफ करून झाल्या होत्या तर त्या मी व्यवस्थित अशा भरून ठेवल्या. आणि त्यानंतर इतरसुद्धा जी काही मी तयारी केलेली आहे, म्हणजे थोडीफार जी काही तयारी मी केलेली आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर सर्व भाज्या सुकल्यानंतर पुसून वगैरे या कंटेनरमध्ये मी ठेवून दिलेल्या आहेत. आणि हा जो मोठा कंटेनर आहे याची लिंक आणि जे मगाशी दाखवलेले कंटेनर होते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते परचेस करू शकता. आत्ताच्या जेवणासाठी नूडल्स बनवले होते, त्यासाठी कोबी आणि ही सिमला मिरची आणि जे गाजर होतं तर ते वापरलं, ते सुद्धा धुवून वगैरे या कंटेनरमध्ये ठेवून दिलेलं आहे. तर सध्या लिंबाचे रेटसुद्धा खूप जास्त आहेत आणि आपल्याला तरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये सरबत बनवण्यासाठी लिंबू लागतंच, तर ते लिंबूसुद्धा मी घेऊन ठेवलेलं आहे. आणि ही भाज्यांची जी तयारी आहे तर ती करून ठेवली म्हणजे मग आयत्या वेळी जर आपल्याकडे भाज्या कोणत्या आहेत किंवा कोणती कडधान्य आपण भिजत ठेवलेले आहेत किंवा कोणत्या डाळी बनवणार आहोत हे जर आपण आधीच ठरवून ठेवलं तर मग आयत्या वेळी स्वयंपाक काय करायचा मग याचं टेन्शन राहत नाही. तर हे सर्व झाल्यानंतर मला आता वाटण वगैरे बनवायचं आहे, तर त्यासाठी मी खोबरं किसून घेणार आहे, कारण जे किसलेलं वगैरे खोबरं होतं तर ते माझ्याकडचं आता संपलेलं आहे. खोबऱ्याच्या या वाट्या असतात तर त्या नेहमी आपण अशा पुसून घ्यायच्या. आता मी गावी गेली होती त्यामुळे या खोबऱ्याच्या वाट्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. आणि ह्या ज्या सफेद वाट्या दिसत आहेत तर तो एक गट्टू होता. गट्टू म्हणजे नारळ सुकल्यानंतर त्याच्या आतमध्ये जो गट्टू निघतो तर त्याचे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत.
तर हे खोबरं मी व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्यानंतर याच्यातील काही खोबरं मी किसणीवरती किसून ठेवणार आहे. किसून भाजून त्याला एका काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवते, म्हणजे मग आयत्या वेळी आपल्याला स्वयंपाक बनवताना, वाटण बनवताना ते वापरता येईल. तर हे खोबरं मी किसून ठेवणार आणि आत्ता जे मला वाटणासाठी लागणारं जे खोबरं आहे तर ते मी कट करून घेणार आहे. कारण जर नॉनव्हेज वगैरे बनवायचं म्हटलं किंवा मग इतर जर काही भरल्या भाज्या वगैरे बनवायचं म्हटलं तरी आपल्याला खोबरं हे हवं असतं. त्यामुळे खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट वगैरे ही जी तयारी आहे तर ती आपल्याला आधीच करून ठेवलेली बरी, म्हणजे मग स्वयंपाक बनवताना जास्त वेळ लागणार नाही. तर इथे खोबरं हे किसून झालेलं आहे आणि हे जे थोडंसं काळपट निघालेलं खोबरं आहे ते आपण आत्ताच डायरेक्ट वाटणासाठी वापरू शकतो. तर तुमच्या म्हणजे गरजेनुसार तुम्हाला जेवढं खोबरं हवं असतं तर ते तुम्ही जर असं आधीच किसून ठेवलं किंवा मग भाजून ठेवलं तर मग आयत्यावेळी स्वयंपाक बनवताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. इथे एक मोठा डबा एवढं खोबरं मी किसून ठेवलेलं आहे आणि ही एक मोठी वाटी आणि हे थोडंसं जे तुकडे खोबऱ्याचे राहिलेले आहे तर त्याचे मी असे सुरीने छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे मग भाजून हे वाटणात टाकता येतील. आणि हे जे किसलेलं खोबरं आहे तर ते आपण असंच भाजून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये वगैरे ठेवलं तर अगदी छान टिकतं, त्याचा बिलकुलसुद्धा खवट वगैरे वास येत नाही. तर खोबऱ्याची ही माझी तयारी झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपण उन्हाळ्यामध्ये आपण बऱ्याच प्रकारचा सरबत वगैरे बनवतो किंवा मग आपल्याला इतर कारणांसाठी सुद्धा पिठी साखर हवी असते. तर इथे मी शक्यतो सरबत वगैरे बनवण्यासाठी ही पिठी साखर बारीक करून ठेवत आहे. तर आपली जी नॉर्मल साखर असते तर ती मिक्सरमध्ये आपण जर अशी बारीक करून ठेवली तर मग आयत्या वेळी आपल्याला सरबत बनवायचा असो, लिंबाचा असो किंवा कोकमाचा सरबत वगैरे असो किंवा इतर जे काही आपल्याला बनवायचं असेल तर त्यासाठी ही पिठी साखर आपण प्रत्येक वेळी बारीक करण्याची गरज लागत नाही, आपण डायरेक्ट वापरू शकतो. त्यामुळे सरबत बनवताना सुद्धा अगदी झटपट आपण सरबत बनवू शकतो. तर माझ्या गरजेनुसार एक असा मोठा डब्बा भरून मी ही पिठी साखर बनवून ठेवलेली आहे. म्हणजे मग आयत्या वेळी लिंबू पिळलं की मग त्यामध्ये ही साखर टाकली तर पटकन लिंबू सरबत आपण बनवू शकतो. तर त्यानंतर इथे मी दुसऱ्या दिवशी सकाळी जे शूट केलं तर ते तुमच्यासोबत इथे शेअर करते आहे. अजून एक तयारी केलेली आहे, म्हणजे काल आल्यानंतरच मी लगेच जे इडलीसाठीचं जे पीठ होतं म्हणजे त्यासाठी तांदूळ डाळ वगैरे भिजत ठेवली होती. रात्री झोपताना मी हे वाटून ठेवलं होतं आणि आता सकाळी पाहिलं तर गरमी असल्यामुळे हे इडलीचं जे पीठ आहे तर ते छान असं फर्मेंट झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला अशी एक कोणती तरी पूर्वतयारी म्हणजे नाश्त्याचा जो काही एखादा प्रकार आहे तर त्याची तयारी आपल्याला अशी करून ठेवायची आहे. म्हणजे मग आयत्या वेळी पटकन यापासून आपल्याला डोसे बनवता येतील किंवा मग इडल्या बनवता येतील किंवा उत्तप्पा, आप्पे आपण बनवू शकतो. आत्ताच्या नाश्त्यासाठी जेवढं मला हवं आहे तेवढं पीठ मी या बाउलमध्ये काढून ठेवलं आणि राहिलेलं पीठ मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. म्हणजे मग 2-3 दिवस नाश्त्यासाठी आरामात वापरू शकतो. म्हणजे वेगवेगळे प्रकार याचे आपण बनवू शकतो. त्यानंतर इथे मी नॉनव्हेज पदार्थ बनवता येईल असं वाटण बनवणार आहे. यासाठी मी कांदे आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे लसूण पाकळ्या, अद्रक आणि ओली हळद आहे तर ते बारीक कट करून घेतलं आहे. त्याचबरोबर पुदिन्याची काही पानं आहेत आणि कोथिंबीर आहे, त्याचबरोबर कोथिंबीरीची देठसुद्धा घेतलेले आहेत आणि टोमॅटो कांदा ऑलरेडी भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला जे रात्री किसलेलं खोबरं दाखवलं होतं तर ते सुद्धा मी भाजून घेतलेलं आहे आणि या अशा काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवलेलं आहे. असं भाजलेलं खोबरं असेल तर आपण आयत्यावेळी पटकन वाटणामध्ये वापरू शकतो किंवा इतर आपल्याला काही वड्या वगैरे बनवायच्या असतील तर त्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. आमच्याकडे घाटी पद्धतीने ज्या पद्धतीने नॉनव्हेज बनवण्यासाठी मसाला बनवतात तर तो मसाला किंवा वाटण आहे तर ते मी इथे तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे साधारण एक वाटी जी असते खोबऱ्याची तर तेवढं होईल एवढं खोबरं जे किसलेलं होतं भाजलेलं तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये साधारण 1-2 चमचे एवढे तीळ टाकलेले आहेत, जे सफेद तीळ असतात तर ते, आणि त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीरीचे देठ किंवा मग कोथिंबीर, ओली हळद, अद्रक आणि लसूण पाकळ्या होत्या तर ते सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर बिना पाणी घालता याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं. तुम्ही याआधी वाटणामध्ये अशी ओली हळद कधी वापरली नसेल तर नक्की वापरून पहा, याची चव खूप छान लागते. एकदा याला असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि त्यानंतर हा जो भाजलेला कांदा आहे आणि टोमॅटो तो सुद्धा आपल्याला याचे पीसेस करून यामध्ये टाकायचा आहे. जर गरज वाटली तर यामध्ये पाणी टाकायचं, जर नाही गरज वाटली तर किंवा तुमचं मिक्सरचं भांडं व्यवस्थित चालत असेल तर बऱ्याच वेळा बिना पाणी टाकतासुद्धा अगदी छान असं वाटण वाटलं जातं. तर त्यानुसारच पाणी टाकलं तर टाकायचं हवं असेल तर, नाही तर असंच हे जर वाटण वाटून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. अशा प्रकारचं वाटण जर आपल्याकडे वाटलेलं असेल तर यापासून आपण बऱ्याच प्रकारचे नॉनव्हेज पदार्थ बनवू शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी हे कांदा आणि टोमॅटो असे पीसेस करून घेतलेले आहेत आणि ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी वाटून घेणार आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात हे वाटण बनवून ठेवणार असाल, म्हणजे तुम्ही जर वर्किंग असाल आणि आठवड्यातून एकच दिवस तुम्हाला जर ही तयारी करायला वेळ भेटत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा असं वाटण वाटून जर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मसाला, मीठ वगैरे टाकून हे वाटण जर परतून ठेवलं तर अगदी 8-10 दिवस आरामात टिकतंसुद्धा. तर हे वाटण मी छान असं वाटून घेतलेलं आहे. गावावरून आल्यानंतर ही मी काही थोडीफार पूर्वतयारी केलेली आहे. यामुळे आपला 2-3 दिवसाचा भाज्याचा प्रश्नसुद्धा सुटणार आहे. शिवाय काही पूर्वतयारी केल्यामुळे आपल्याला जास्त वेळ स्वयंपाकाला लागणार नाही किंवा जास्त वेळ गॅससमोर उभंसुद्धा राहावं लागणार नाही. तर यापुढेसुद्धा जे व्हिडिओ येतील त्यामध्ये मी यापुढची पूर्वतयारी तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा काही क्लिनिंग जे रुटीन आहे तर ते सुद्धा शेअर करणार आहे. यासाठी इथून पुढे येणारे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल किंवा एक जरी क्लिप यातील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.